नमस्कार. आपल्याकडे भाद्रपद महिन्यामध्ये हरतालिका हे व्रत केलं जातं. प्रामुख्याने कुमारिका महिला आणि त्याचबरोबर सौभाग्यवती महिला हे जे व्रत आहे ते मनोभावे करतात. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये हरतालिकेचे जे व्रत आहे याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपल्याकडे कुमारिका महिला या हे जे व्रत आहे ते आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी करत असतात आणि सौभाग्यवती महिला आपले सौभाग्य कायमस्वरूपी आणि सदैव राहावे यासाठी हा उपवास करतात. तर हा जो उपवास आहे तो कधी आहे, त्याचबरोबर या पूजेसाठी शुभ मुहूर्त काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर तृतीया तिथी ही 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती 6 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटाने संपणार आहे. तर हरतालिकेचं व्रत किंवा पूजा करण्यासाठी जो शुभ मुहूर्त आहे तो खालीलप्रमाणे आहे. तर सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी हा मुहूर्त सुरू होणार आहे, तो 8 वाजून 33 मिनिटांपर्यंत आहे. तर पूजेचा जो एकूण कालावधी आहे तो 2 तास 30 मिनिटे असा असणार आहे. या वेळेतच आपल्याला हे जे व्रत आहे किंवा ही जी पूजा आहे ते करून घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवरती अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.